हजारोच्या संख्येने इथे आमचे जे आदिवासीचे आरक्षणाची जी मागणी आहे या मागणीसाठी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण समाज आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये उपस्थित झालेला आहे माझ्या बंधू आणि भगिनीने जे जे आपल्या बंजारा समाजासाठी जे जे निकष लागतात आतापर्यंत आपले आमदार राजेश भयाजी राठोड लक्ष्मण सरांनी सर्व निकष सांगितलेले आहेत या इथलच्या शासन आणि प्रशासनाला मी विनंती करतोय महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा जालना जिल्ह्यामध्ये पंधरा तारखेला निघाला जवळपास पाच लाख लोक तिथे होती त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चिंगारी निघालेली आहे इतक्या जवळपास आतापर्यंत पंचवीस ते तीस मोर्चे झाले तरी तुम्ही प्रश्न देखील या महाराष्ट्र शासनाने एक शब्द देखील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री दादा पवार आणि एकनाथी शिंदे साहेब तुम्ही तिघे मिळून देखील एक शब्द देखील बंजारा समाजाच्या देखील तुम्ही बोलला नाही का हा बंजारा का या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा समाज आहे या महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण भारत देशामध्ये एकोणतीस राज्यामध्ये आठ केंद्र शासित प्रदेश आणि छप्पन देशामध्ये राहणारा हा बंजारा समाज आहे आणि ज्या ज्या निकष लागतात त्या बंजारा समाजाला आदिवासीचे आरक्षण मिळवण्यासाठी सवलती मिळवण्यासाठी आम्ही संपूर्ण सवलती आम्ही आम्ही जेवढे आम्ही टोटल निकष पूर्ण करतोय तुम्ही बघत आहात आमच्या आया बहिणी बसलेल्या बस, बस यांचा पोशाख बघा या देशामध्ये असं एकही पोशाख कोणताही समाज असा पोशाख घालू शकत नाही पण आमचा बंजारा समाज हा पोशाख घालतोय त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय आमची बोली भाषा वेगळी आहे या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा चालते महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यामध्ये मराठी भाषा बोलल्या जात नाही कर्नाटक मध्ये कन्नडी भाषा बोलली जाते दुसऱ्या राज्यामध्ये कन्नडी भाषा बोलू शकत नाही आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये तेलगू भाषा चालते दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तेलगू भाषा बोलू शकत नाही पंजाब मध्ये पंजाबी भाषा चालते दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पंजाबी भाषा बोलू शकत नाही गुजरात मध्ये गुजराती चालते दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन गुजराती बोलू शकत नाही पण या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाज कोणत्याही तांद्यातला असेल या महाराष्ट्रात नाही या देशात नाही उद्या जर पाकिस्तान अमेरिका मध्ये गेलो तर हा बंजारा समाज बोलमापी भाषा बोलू शकतो ही सर्वात मोठा हा एक निकष आहे त्याच्यामुळे इथंच्या शासन आणि प्रशासनाला आम्ही विनंती आम्ही विनंती तुम्हाला शांतपणे विनंती करत आहोत जवळपास वीस पंचवीस तीस आमचे मोर्चे झालेत तरी तुम्ही बोलायला तयार नाहीत काय याचा अर्थ काय सांगू या बंजारा समाजाला कळू द्या थोडस त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतो जर तुम्ही दिवाळीपर्यंत दिवाळी पर्यंत जर या बंजारा समाज आम्ही आदिवासीचे सर आम्ही आदिवासी आहोत म्हणून आज सिद्ध करत नाही आम्ही आदिवासी आहोत आम्ही इथं मर्यामा या भोग लाव इथं साडेआठ हजार वर्षापासून बंजारा समाज या विश्वामध्ये राहणारा एक हा बंजारा समाज आहे आम्ही निसर्ग पुजणारा आमचा समाज आहे आणि तुम्हाला जर अजून खरेच आमचे निकष लागत असतील जर उद्या दिवाळी पर्यंत तुम्ही आदिवासीच्या सवलती आम्हाला लागू करा ऑलरेडी आमचे इकडे बंधू आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये आदिवासीची सवलती घेतात इकडे ओरिसा असेल बिहार असेल इकडे सवलती घेतोय आंध्र प्रदेश मध्ये राहत होतो या महाराष्ट्राची निर्मिती झाली एकोणीसशे साठ मध्ये त्याच्या अगोदर एकोणीसशे छप्पन मध्ये ठरवलं की या राज्यामध्ये ज्या सवलती मिळतात उद्या तुम्ही त्या महाराष्ट्रात बी केलात तर तुम्हाला त्याच आदिवासी सवलती मिळतील असं त्यावेळेस ठरवलंय पण बंधू नो आपल्याला जवळपास महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आदिवासीच्या सवलतीपासून आपल्याला वंचित ठेवल्या गेलं तो दूर ठेवलेला आहे म्हणून कमीत कमी या कमी मराठवाड्याचे जे लोक आहेत आणि महाराष्ट्रातील जे लोक आहेत आम्हाला लवकरात लवकर लो आम्हाला आदिवासीच्या सवलती लागू करा नाहीतर उद्या दिवाळी आम्ही आता आमदार साहेबांनी सांगितलंय आम्ही दिवाळी मुंबई मध्ये साजरी करू आणि तिथं खरी तुम्हा दिवाळी तुम्हाला निकस काय असते तिथं दिवाळी तिथं आम्ही तिथे निकस मुंबईला आल्यावर तुम्ही काय सांगू निकस कोणते कोणते तिथं सर्वात अगदी तुम्हाला निकस कसे लागतात तिथं तुम्हाला दाखवून देऊ आणि जेव्हा हा पंजरा समाज उद्या दिवाळी मध्ये जर मुंबईला घुसणार दिवाळीला या शासन प्रशासनाची आम्ही होळी केल्याशिवाय सोडणार नाही लक्षात असू द्या आणि तिक निकष कोणता दाखवणार आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब अजित दादा आमच्या समाजामध्ये दिवाळीला काय करतोय आम्ही दिवाळीच्या टायमाला आमच्या अयोध्य मुली असतात हातामध्ये ढाकणी घेतात गोलमाटीमध्ये त्याला ढाकणी म्हणतात आणि ते ढाकणी घेऊन तांड्यातील नायक कारभारी आणि प्रत्येक बंजारा समाजाच्या घरोघरी जातात पण त्याच्या अगोदर गोरमाती काळ अमावसा का, काळामोशा काळव काळ म्हणजेच काळी पाठ काळी कापतोय मग तुम्हाला खर जर निकष दाखवायचंय उद्या दिवाळी मंत्रालयासमोर साजरी करू आणि पाठ पकरू तिथे घेऊन येऊ एका साईड ला देवेंद्र फडणवीस तुम्ही रासाल एका साईड ला अजितदादा पवार राहतील आणि एका साइडला एकनाथ शिंदे लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करा हा पंजाबा समाज उस तोडणीसाठी साठी जातोय उद्या जर दिवाळी झाली हा पंजारा समाज उस तोडणीसाठी जातोय आता आम्ही ठरवलं जर आम्हाला तुम्ही आदिवासीच्या सवलती लागू नाही झाल्यात तर आम्ही दिवाळी जेडेबी हे उत्सव तोडायला लोक जाणार आहेत आता आमचं काम काय चालू इतरच्या शासन प्रश्नाला आम्ही सांगतोय सध्या आमचं काम काय झालं तर दिवाळी जवळ आली साठी लोक आता आमचे सगळे लोक कोयते घासत आहेत कोयते घासून ठेवत आहेत उस तोडणीसाठी जर उद्या आमच्या हे मागण्या पूर्ण झाल्या तर टोटल हा समाज उस तोडणार आणि उस तोडायचे कोयते सगळे घेऊन आम्ही मुंबईला येणार आहोत आम्ही तिथे येणार आहोत अरे तुम्हाला विनंती किती दिवसापासून विनंती करतोय आमच्या मागण्या पूर्ण करा नाही तर तुम्हाला खाली करावं लागतील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही पोरा देवीला आला होता नंगारा भवन उद्घाटन प्रसंगी तुम्ही आला होता काय बोललात थोडा चेक करा विचार करा तुम्ही काय बोलून गेला त्या बंजारा समाजासाठी त्याच्यावर तुम्ही ते शब्द पाळा म्हणून विनंती करतोय आणि मार यार यो मार भाईयो बहनो सगाशण गणतो तम जे ज्याता हजारो संख्या त्यान बेटे छु આવા करमे के मोर्चा ती हारो छे नी आपणा मोर्चा हे गोरबा छोड़ दिने करम पणे आया बने मानदो नेनु काय काय वाते करिवाचा तुम्ही whatsapp पे मेसेज नाकती रेवाचा आणि हमार तांडे मान के कोणी वा ध्यान हा यो कोई मत पण भाईयो एक मेसेज भी तुम्ही जर आओगो तो तम टोटल सवार आंदोलन काय काय पण धरावाचा तो तुम्ही विनंतीचा आणि शेवट तेया शासन आणि प्रशासनाला सांगतोय की आमचे जे चार बळी गेलेत या आदिवासीच्या आरक्षणासाठी या धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील नाईक नगरात पवन भाऊ तो गळफास घेऊन या आदिवासी आरक्षणासाठी त्याने आत्महत्या केली मंठ्यामध्ये तिथं देखील आमचा एक बंधू देखील दे गळफास घेऊन आत्महत्या केली असं अजून बीड जिल्ह्यातला एक देखील मुलगा आहे किती तुम्ही बळी घेणार आहात त्याच्यामुळे विनंती करतोय आणि शेवटचे एक शब्द बोलतोय आणि थांबतोय बंधू जर उद्या दिवाळी पर्यंत जर आपल्या आदिवासीचे मागणी हे पूर्ण सरकार करत नसते आणि इतरचे काँग्रेसचे आमदार खासदार असतील राष्ट्रवादीचे आमदार खासदार असतील बीजेपीचे आमदार खासदार असतील शिवसेनेचे आमदार खासदार असतील जर उद्या हिवाळी अधिवेशन मध्ये जर बंजारा समाजाची मागणी आदिवासीचे सवलती मिळाले पाहिजे जर तुम्ही आदिवासीचे मागणीसाठी तिथे जर प्रश्न उपस्थित नाही केला उद्या जिल्हा <really>? परिषद पंचायत समितीमध्ये तुम्ही मतदान मागण्यासाठी तांद्यामध्ये येणार जेव्हा तुम्ही तांद्यामध्ये येणार तेव्हा तुमचे कार्य तोड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही मग खासदार काँग्रेसचा असेल बी जे पीचा असेल राष्ट्रवादीचा शिवसेनेचा असेल कोणत्या नाही सत्तर वर्षामध्ये काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल बी असेल या सर्वांनी आपल्या आपल्या गोर समाजाचा वापर केलाय बंधून त्याच्यामुळे तुम्हाला विनंती करतोय सेवा भाजना आपल्या हातेरमय भोंगऱ्यावर सोटले नाई आज भूमिवार स्वतः कारण करंत हजारो संख्या आयो लड़ाई आता थांबे शनि मार भाइयो आयवा कलेम जमगो तो साता तोड़े भी कोणी को भी ठरा च भाइयो ये टोटल आमदार खादा रे साखर काम काही बंद पारे अपने ना भी करे करता आतरी बात के ते मारी लांबी चोरी आता समाप्त करो छू जय बोर जय सेवालाल जय संविधान